हॅलो फ्रेंड्स, KALOPASAKच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही अतिशय सुंदर आणि सोपी अशी Bindi करणार आहे आणि या बिंदीचं डिझाईन मी मुद्दामून काल याच्या आधीच्या व्हिडिओत आपण जे कानातलं आणि गळ्यातले पाहिली होती तेच डिझाईन किंवा त्यासारखंच थोडंसं ठेवलेलं आहे की जेणेकरून हा पूर्ण सेट असं वाटेल त्यातच असल्यासारखा त्याचाच भाग. तर असा सुंदर सेट करायला तुम्हाला खूपच आवडेल. कानातलं, गळ्यातलं आणि Bindi. Bindi मुद्दामून आपण खूप छोटी घेतलेली आहे, तर अशी ही सुंदर Bindi तुम्हाला नक्कीच आवडेल करायला. 1.5नी केली ही मी आणि 1.75नी केली तर थोडी मोठी होते, जसं ही झाली आहे इथे तर थोडीशी मोठी होते. तुम्हाला जशी हवी तशी करा, मोठी हवी असेल तर 1.75नी करा, नाही तर मी ही 1.5नी केली आहे. तर पटकन आता आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, आधी थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि मग व्हिडिओ पाहून हे सगळं करायला सुरुवात करा. या वर्धमानची ड्रॉप पिल म्हणून आणि सुई घेतली आहे आपण 1.5 mmची. मॅजिक लूपमध्ये आपण काय काय करणार आहे पहा. आधी एक टाका काढला मी मॅजिक लूपमध्ये, एक चेन करा, एक single crochet, chain 1 single crochet 1, chain 1 half double crochet 1, अर्धा खांब, पुन्हा chain 1 double crochet 1, chain 1. पहा काय काय केलं, chain 1 single crochet, chain 1 half double crochet, chain 1 double crochet. आता परत एक चेन करा, चेन केली तर हां केली आहे, एक चेन आणि एक्सटेंडेड हाफ डबल क्रोशे. म्हणजे एक्सटेंडेड हाफ डबल क्रोशे म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन आत घालायचा, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर, 3 टाके आहेत, तीनाचे 2 करतो आपण, तर तीना तसं न करता एकाच टाक्यातून काढायचं दोऱ्याचा वेढा घेऊन आधी, मग 2 टाक्यातून आणि मग पुन्हा 2 टाक्यातून. असं झालं हाफ डबल आपलं एक्सटेंडेड डबल क्रोशे. पुन्हा एक चेन, मग ट्रिबल, 2 वेढे घेतले ट्रिबल करायचं आहे म्हणून मॅजिक लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 4 टाके आहेत सुईवर, चाराचे 3 करायचे म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून काढायचं, तीनाचे 2 करायचे, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून, परत दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून, हा झाला ट्रिबल. मग 2 चेन आणि पुन्हा ट्रिबल म्हणजे 2 वेढे घेतले, पुन्हा मॅजिक लूपमध्ये घालून दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 4 टाके आहेत, चाराचे 3, तीनाचे 2, दोनाचा 1, एक ट्रिबल, 2 चेन, एक ट्रिबल, पुन्हा एक चेन. आता एक्सटेंडेड डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, पुन्हा एकदा पहा एक्सटेंडेड डबल क्रोशे कसा, डबल क्रोशेसारखीच सुरुवात करायची, 3 दोऱ्याचा वेढा घेऊन फक्त एका टाक्यातून काढायचा आधी, मग दोऱ्याचा वेढा घेऊन 2 2 टाक्यातून काढायचा, म्हणजे हा झाला एक्सटेंडेड डबल क्रोशे. परत एक चेन, मग साधा डबल क्रोशे, एक चेन हाफ डबल क्रोशे, म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर आणि दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्ही टाक्यातून एकदम काढायचा. मग एक चेन आणि single crochet, chain 1, single crochet 1. शेवटी पुन्हा एक चेन आणि हे बंद करायचं पूर्ण, घट्ट बंद करा चांगलं. आणि मग मधल्या सेंटरला एक स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं. पुन्हा आणखीन घट्ट करू आपण, हे शेवटी अजून करता येईल आपल्याला. आता दुसरा राऊंड काय करायचा आहे, दुसरा आणि शेवटचा, दोनच राऊंड आहे आपले. तर परत या सिंगल क्रोशे एक चेनची स्पेस आहे, याच्यामध्ये एक सिंगल क्रोशे करा. सॉरी, आधी एक चेन करायला पाहिजे, सिंगल क्रोशे करायचा आहे म्हणून एक चेन, या एक चेनच्या स्पेसमध्ये सिंगल क्रोशे, 3 चेनचा पिको, 1 2 3. आणि पिको कसा करायचा यावेळेस, तर अशा दोन टाक्यातून घालून स्लिप स्टिच करायची. दोन टाक्यात घातलं आणि स्लिप स्टिच केली. परत पुढच्या एक चेनच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे, 3 चेनचा पिको, 1 2 3. आणि पिको कसा परत स्लिप स्टिचनी, म्हणजे या दोन धाग्यात सुई घालून असं काढलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, स्लिप स्टिच केली. पुढच्या एक चेनच्या गॅपमध्ये पुन्हा सिंगल क्रोशे आणि त्यातही पुन्हा 3 चेनचा पिको, 1 2 3 आणि पिको परत स्लिप स्टिचनीच. मग पुढच्या गॅपमध्ये पुन्हा एक चेन, सॉरी एक सिंगल क्रोशे आणि 3 चेनचा पिको, 3 चेन आणि हे स्लिप स्टिचनी पिको केला. हा दोरा आला बाहेर, पुन्हा करावा लागेल. 3 चेन आणि हा पिको. आणखीन एकदा होईल असा. मग सेंटर आहे त्याचा, की हा सेंटर आहे. एकदा आणखीन आहे, एक सिंगल क्रोशे, 3 चेन, 1 2 3 आणि स्लिप स्टिचनी पिको, आता हा मधला भाग आहे, 2 ट्रिपलच्या मधले 2 चेन केल्या होत्या ना त्या, तर त्यात काय काय करायचं, तर एक सिंगल क्रोशे, 3 चेन, 3 चेनचा पिको, मग 4 चेनचा पिको, 1 2 3 4, 4 चेनचा पिको आणि पुन्हा एकदा 3 चेनचा पिको, सगळं एकाच ह्याच्यात लागोपाठ, 3 चेनचा पिको, 4 चेनचा पिको आणि हा शेवटी परत 3 चेनचा पिको. 2 धाग्यातून काढून स्लिप स्टिच केली. आता परत त्याच 2 डबल 2 चेनची जी गॅप आहे त्याच्यात पुन्हा एक सिंगल क्रोशे. मधलं आपण थोडं वेगळं केलं, 3 चेनचा पिको, 4 चेनचा पिको आणि पुन्हा 3 चेनचा पिको आणि मग त्यातच सिंगल क्रोशे. आता परत सिंगल क्रोशे, 3 चेनचा पिको असं 5 वेळा करा, जसं इतके इकडे झालं असेल 1 2 3 4 5 वेळा आला आहे आणि हा सेंटर आहे, तसंच 5 वेळा single crochet 1 chain 3 picot, 1 2 3 and picot by slip stitch. एकदा झालं, असं आणखीन 4 वेळा करायचं. परत पुढच्या एक चेनच्या गॅपमध्ये single crochet 1 chain 3 picot, 5 वेळा करा एकूण. बघा आपल्या बरोबर हे 3 मधले आणि इकडे 5 वेळा आले आहेत 3 चेनचे पिको आणि इकडे सुद्धा 5 वेळा आले आहेत. आता शेवटी परत एक चेन करा आणि या मधल्या जो स्टेप सेंटर आहे त्याच्याशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. आता आपण इथे चेन करणार आहे, त्याआधी दोरा घट्ट ओढून घेऊ हे बांध किंवा नंतर ओढू दोरा. आता आपल्याला हा बिंदीचा वरचा भाग करायचा आहे, तर त्यासाठी आपण मोती घालणार आहे. एक 7 चेन झाल्या की एक मोती घालत जाऊ आपण, 3 आणि 2 5 6 7. आता इथे एक मोती घालायचा नेहमीसारखा. त्यापूर्वी आपण हे दोरा ओढून मधला भाग बंद करू पक्का. आणि हे तुम्हाला दोराही हाईड करावा लागेल व्यवस्थित. शेवटी आपण इथे फक्त एक मोती लावायचा आहे, त्यासाठी मी हा दोरा कापला नाही आहे, कारण यातच आता मी मोतीसुद्धा लावणार आहे. मोती घालण्यासाठी आपण अजून बारीक सुई घेतली, ही 1 mm किंवा ज्या ज्या छिद्रात गेलं पाहिजे बस आपलं सुई एवढं पहा. आणि याला दोऱ्याचे वेटोळे घेऊन त्यातून पास करायचं आणि परत 7 चेन करा, पुढचा मोती घाला. 1 2 3 4 5 6 7, chain 7, again 1 bead.
अशी सरळ बाजू बरोबर लक्षात घेत जा, म्हणजे बरोबर सरळ साईडनी दिसेल सगळं. यातही परत मोती घातला असा हा टाका आपण मोत्यातून ओवून घेतला या सुईच्या माध्यमातून आणि परत इथे 7 चेन करायचे. असं तुम्हाला जितकी लांबी पाहिजे त्याची तेवढे करून घ्या. 1 2 3 4 5 6 7. आणि आता इथला मोती कसा घालायचा हे सुद्धा मी दाखवते. तर ही बारीकच सुई घातली मी. आपल्याला तो दोरा बाहेर काढायचा आहे, मध्ये जो आहे इथे खाली तो असा दोरा बाहेर काढला की याच्यात एक मोती पुन्हा होऊन घ्यायचे आणि हा दोरा पुन्हा मागे करू आपण. आता मागे टाकताना सरळ टॅपॅस्ट्री निडलनी इकडे टाका या बाजूला, टॅपॅस्ट्री निडल हां या बाजूला, म्हणजे हे छिद्र ना याच्या या साईडला, म्हणजे तो मोती पक्का राहील. तर मी ओते हेच टॅपॅस्ट्री निडलमध्ये दाखवते. टॅपॅस्ट्री निडलमध्ये ओवून हा मोती आपल्याला मध्यभागी बसवायचा आहे, तर असं खाली त्याच्या सुई टाकायची, म्हणजे तो मोती बरोबर मध्यभागी येईल. लक्षात आलं? पुन्हा दोरा ओढून घट्ट करा एकदा आणि आता याची गाठ मारून घ्या. अशी गाठ मारून हे दोन्ही दोरे हाईड करून घेते. शिवाय हे मोतीसुद्धा आपल्याला किती ओवायचे आहेत त्याप्रमाणे ओवून घेते. बघा आपली सुंदरशी Bindi तयार झाली आहे. मी 7 मणी घातले आहेत, 8 इंच होईपर्यंत करायचं ठरवलं मी, 9 इंच झालं आहे ते काही हरकत नाही. तर आपण असं हे सुंदर Bindi करायला तुम्हाला खूपच आवडेल, खूप सुंदर दिसते आहे. आणि काल जो आपण सेट केला होता, हा जो कानातली आणि गळ्यातलाचा सेट केला त्याच्यातच ही Bindi, म्हणजे त्याला तेच मॅचिंग घेतलं आहे आपण मुद्दामून, तसंच डिझाईन की त्या सेटमधलं हे मॅचिंग होईल. तर असं सुंदर चारही गोष्टी या करायला, म्हणजे 2 कानातली, गळ्यातलं आणि Bindi, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.